राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती महाराष्ट्र प्रांत आणि केअरिंग फॉर किडनी सहाय्यता गट सादर करत आहे किडनीविषयी सर्व काही. नमस्कार. या भागात आपण निरोगी किडनीची कार्य या विषयाची माहिती घेऊयात. ही माहिती देत आहेत मूत्रपिंड विकारतज्ञ डॉक्टर अरुणकुमार तिरलापूर. त्यांच्याशी संवाद साधतायत किडनी पेशंट आणि समुपदेशक वर्षा वेलणकर.
तर आपण आज या शृंखलेत अरुण कुमार तिरलापूर यांचं स्वागत करूया. डॉक्टर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
आम्ही हा उपक्रम यासाठी सुरू केलेला आहे की रुग्णांना सोप्या शब्दात वैद्यकीय माहिती कळावी की किडनी म्हणजे काय आहे आणि त्याचे फंक्शन्स काय आहे, त्याचे पोझिशन काय आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना जर कळल्या तर त्यांना उपचार घेताना एक थोडंसं कम्फर्टेबल वाटू शकतं. म्हणून आम्ही तुम्हाला इथे आमंत्रित केलेलं आहे आणि आम्हाला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
बर
तर माझा पहिला प्रश्न हा आहे की किडनीचं शरीरात स्थान कुठे असतं आणि त्याचे प्रायमरी फंक्शन्स काय आहे, प्राथमिक त्याची काय हे असतात, काम असतं, कार्य असतं की जे शरीरासाठी उपयोगी आहे.
बर बर आपलं किडनीस आपलं फासल्याच्या खाली, अगदी खाली आणि पाठीच्या मणकेचं खालचं भागचं दोन्ही बाजूला असं असतात. किडनीचं मूलतः कार्य म्हणजे रक्तशुद्धीकरण करणं असतं. त्याच्यासोबत किडनी आणखी अनेक कामं करतात, तसं ब्लड प्रेशर कंट्रोल करणे म्हणजे ब्लड प्रेशरचा दाब कंट्रोलमध्ये ठेवणे, ॲसिड बेस बॅलन्स म्हणजे आपल्या शरीरातून जो आम्ल असतो त्याचं शुद्ध त्याचं संतुलनमध्ये ठेवणे, वॉटर बॅलन्स म्हणजे शरीरातून पाणी संतुलनमध्ये ठेवणे, हे महत्त्वाचे कार्य असतो. हे सोडून किडनी आणखी काम करतो, तसं व्हिटॅमिन डीच्या प्रोडक्शनमध्ये मदत करतो आणि जो हाडांचं आरोग्यासाठी महत्त्वाची आहे आणि रक्तकण बनवण्यामध्ये खूप महत्त्वाची काम किडनीचं असतो. थोडक्यात सांगायचे म्हणजे किडनी आपल्या शरीरात एकदम महत्त्वाची अवयव आहे.
अतिशय सोप्या शब्दात त्यांनी आपल्याला किडनीचं कार्य समजावून सांगितलेलं आहे. याच्याकडे आपण व्यवस्थित लक्ष दिलं तर ते काय काय काम करतं हे जाणून घेतल्यानंतर आपल्याला आपल्याला मिळणारे उपचार काय आहेत हे आपल्याला जास्त चांगल्या पद्धतीने कळलेलं आहे. तर तेव्हा डॉक्टर खूपच छान माहिती तुम्ही दिली, खरंच मनापासून धन्यवाद.
नमस्कार. या भागात आपण किडनी रोगाची कारणं या विषयाची माहिती घेऊयात.
डॉक्टर, गेल्या काही वर्षात ऑब्झर्व केलं, मी एक पेशंट आहे, मला पण माझं ट्रान्सप्लांट झालेलं आहे, पण गेल्या काही वर्षात ऑब्झर्व केलं तर असं दिसतं आहे की किडनी पेशंटची संख्या वाढते आहे आणि ती सर्व वयोगटात वाढते आहे असं दिसतं आहे. पूर्वी एज असलेल्या लोकांमध्ये जास्त ते दिसून यायचं, पण आता यंग पण दिसतात आहे. तर अ, ही बाब मला चिंताजनक अशी वाटली, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
बरोबर बोलतो मॅम तुम्ही. आता थोडक्यात सांगायची म्हणजे, आणि आपण जो बघतो लास्ट दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षापासून की किडनीचा आजार खूपच वाढत चालले. तर किडनीचं आजारचं कारण ह्याचं मूलभूत कारण आहे, म्हणजे कारणमध्ये मधुमेह आणि हाय ब्लड प्रेशर किंवा रक्ताची दाब वाढतो, हे महत्त्वाचे कारण किडनीचा आजारचं आहे. आपण म्हणू शकतो की साठ सत्तर टक्का लोकांना किडनीचा आजार असायचे कारण हेच असतो, मधुमेह किंवा रक्ताची दाब वाढल्यामुळं. तसं आपलं जगतात मधुमेह आणि ब्लड प्रेशरचा आजार वाढत चालली आहे, त्यामुळे किडनीचा आजार पण वाढून दिसतोय. ते एकच कारण नाही, आपलं अवेअरनेस पण थोडं वाढलेलं आहे, लोकांना माहिती पडलेलं आहे आता किडनीचा आजार म्हणजे काय आहे, त्याचं टेस्ट कसं होणार आहे, आणि त्यामुळेच किडनीचा आजार वाढत दिसतो आपल्याला असं वाटतंय.
ओके.
दुसरी कारण म्हणजे कारण किडनीचा आजारचं हे कारण बघायला गेलं की मधुमेह आणि ब्लड प्रेशर सोडून आणखी काय कारण असू शकतो. जन्मापासून असलेला किडनीचा आजार किंवा congenital diseases of the kidney जो म्हणतो, म्हणजे तसं बाकीच्या अवयवामध्ये जसं दुसरं कारण जन्मापासून जो असू शकतो, तसं किडनीमध्ये पण किडनीचं फॉर्मेशन किंवा किडनीचं ड्रेनेजमध्ये म्हणजे लघवी बाहेर जायचा रस्ता म्हणजे कुठेही अडचण असेल, ब्लॉक असेल किंवा पूर्ण तर डेव्हलपमेंट झालं नसेल तसं त्याच्यामुळे पण किडनीचा आजार होतो, त्याला कंजेनायटल डिसिजेस म्हणतो आपण.
अच्छा.
ते सोडून किडनीमध्ये वारंवार इन्फेक्शन होणं, युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन जे म्हणतो, लघवीला जळजळ होणं, ताप येणं, थंडी येणं, किडनीमध्ये मुतखडा, मुतखडाचा प्रॉब्लेम म्हणजे किडनीचं स्टोन्स जो म्हणतो आपण नॉर्मली इंग्लिशमध्ये, ते किडनीचं स्टोन वारंवार आपण होत असेल आणि त्याचा बरोबर उपचार नाही केलं आणि ब्लॉकमुळे जे प्रेशर वाढतं त्याच्यामुळे किडनीचा आजार वाढू शकतो. हे सोडून ओव्हर the counter medicines किंवा आपण जो मेडिकलमध्ये जाऊन विकत जो औषध आणतो आणि एस्पेशली पेन किलरची औषध, हे गोळी वारंवार घेण्यामुळे पण किडनीचा आजार वाढतो. हे सगळं कारण महत्त्वाचे कारण म्हणजे हेच आहे. खूप कॉमनली आपण हे बघतो, डायबिटीस, मधुमेह आणि high blood pressure, congenital kidney disease, urinary tract infections आणि गोळ्या औषधमुळे झालेला किडनीचा आजार हे महत्त्वाचे कारण किडनीचा आजारचं आहे.
आ, थोडी लक्षणं सांगाल का की जी प्रायमरीली दिसल्यानंतर इमिडिएटली डॉक्टरांना कन्सल्ट करता येईल?
बरं, हे महत्त्वाचे प्रश्न तुम्ही विचारला. किडनीचा आजारचा काय स्पेसिफिक लक्षण नाही आहे, म्हणजे थोडक्यात सांगायचे म्हणजे हे लक्षण आलं की किडनीचा आजार आहे असं सांगणं खूप अवघड आहे. आणि सुरुवातीच्या समयाला किडनीचा आजार जेव्हा थोडकी असतो किंवा बारीकनी असतो तेव्हा किडनीचा आजारचं काय लक्षण नसतात. तेव्हा किडनीचा आजार वाढायला लागेल तेव्हा लक्षण सुरू होणे, आणि त्याच्यामध्ये महत्त्वाचे लक्षण म्हणजे डोळ्याच्या बाजूला सूज येणं, पायाला सूज येणं, धाप लागणं आणि रक्त कमी होणं, त्यामुळे थकवा जाणवणं, पाठ दुखणं, भूक कमी लागणं असं लक्षण किडनीचा आजारचं असतं. मग एक एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावं लागेल की हे सगळं जो लक्षण आहे ते खूप नॉन स्पेसिफिक आहे. म्हणजे जर कुणाला जेवण जात नाही किंवा किंवा कुणाला पायाला सूज आहे ही दुसरी कारणामुळे पण असू शकतो.
असू शकते.
तेव्हा तुम्हाला हे आजारचं लक्षण दिसेल, हे किडनीचं आजारचं लक्षण असू शकतो.
येस.
त्यामुळं लवकरात लवकर तुम्ही तुमचं जवळचं डॉक्टर किंवा तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावी आणि त्यांच्या अनुसार तुम्ही उपचार करावे.
अत्यंत महत्वाची गोष्ट आहे की ही लक्षणं जरी स्पेसिफिक नसली की ही आता म्हणजे ही दिसली तर ही किडनीचीच लक्षणं आहे असं जरी नसलं तरी ही लक्षणं दिसल्यावर आपण त्वरित आपले जे डॉक्टर आहेत त्यांना संपर्क करावा आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच आपण आपला उपचार सुरू करावा. ही अत्यंत महत्वाची माहिती डॉक्टरांनी दिली आणि त्याबद्दल खरंच खरंच खूप आभार.
नमस्कार. या भागात आपण किडनी आजार बळावण्यापासून या आजाराला कसं रोखावं या विषयाची माहिती घेऊयात.
डॉक्टर, मूत्रपिंड विकार तज्ज्ञांकडे एकदा रुग्ण गेल्या लक्षणं दिसल्यानंतर तर असं जर डायग्नोसिस झालं की हा दीर्घकालीन किडनीचा आजार आहे तर त्याच्या संदर्भात थोडी माहिती द्याल का? व्हॉट म्हणजे काय आहे दीर्घकालीन मूत्रपिंडाचा आजार?
हो मॅम, नक्की. दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार ही महत्वाची गोष्टी तुम्ही काढला आज. दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार म्हणजे जे काय किडनीचा आजार जर ब्लड टेस्टमध्ये असेल किंवा सोनोग्राफीवर असेल किंवा आजारचं लक्षणमुळे असेल, ते तीन महिन्याच्या पुढे जर राहिली त्याला आपण दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार म्हणतो. आणि हे आजार युजली प्रोग्रेसिव्ह असतो, म्हणजे हे वाढतच जाणारे असा आजार असतो.
अच्छा,
त्याचा खूप काळजी घ्यावा लागतो आपल्याला. ती काळजी नाही घेतलं तर नक्की वाढणार आहे. त्यामुळे डॉक्टरचा सल्ला घेणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. थोडक्यात म्हणजे तुम्हाला
म्हणजे वाढतच जाणार म्हणजे त्याची लक्षणं आणि त्याची तीव्रताही वाढत जाते.
हो,
आणि याला इंग्रजीत काय म्हणतात?
ह्याला क्रॉनिक किडनी डिसीज म्हणतो आपण इंग्रजीत. आणि हे chronic kidney disease usually progressive असतात, म्हणजे हे उपचार नाही घेतलं किंवा त्याची काळजी नाही घेतलं आपण वेळेवर, ते वाढतच जाणार आहे, पुढे डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांट ते डायरेक्शनमध्ये जाणार आहे.
आणि हे प्रोग्रेशन थांबवता येतं किंवा त्याला कंट्रोल करता येतं असं काही आहे का?
हो, खूप महत्वाची प्रश्न आहे मॅडम. हे एकदा दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार आपल्याला कळाला तर काय काळजी घ्यावं आपल्याला. एक महत्वाची गोष्ट आहे, दीर्घकालीन असलेला किडनीचा आजारचं कारण कारण आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवावं लागेल. जर समजा की मधुमेहामुळे झालेलं असेल तर शुगर कंट्रोल करणे खूप गरजेचे आहे. ब्लड प्रेशरमुळे झालं असेल तर ब्लड प्रेशर कंट्रोल करणे खूप गरजेची गोष्टी आहे. ह्याच्यासोबत डॉक्टरनी जो सल्ला अनुसार तुम्ही जो गोळ्या घेतलेल्या आहे, गोळ्या दिलेल्या आहे, ते गोळ्या टाइमवर घेणं आणि पथ्या पाळणं खूप महत्वाची गोष्टी आहे. हे सगळ्या गोष्टी सोबत आपल्याला थोडक्यात व्यायाम करायला लागले तर व्यायाम कर-, करून आपल्याला शरीरात संतुलन चांगलं ठेवलं तर खूप महत्वाची गोष्टी आहे. थोडक्यात सांगायची म्हणजे ही आजार एकदा कळाला आपल्याला, मधुमेह आणि ब्लड प्रेशर सारखं आपलं सोबत राहणार आहे दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार. त्यामुळे वारंवार डॉक्टरचा सल्ला घेणं, टेस्ट करणं आणि पथ्या पाळणं आणि गोळ्या औषध उपचार करणं हे सगळ्या गोष्टी ऑनगोईंग असणार आहे. म्हणजे असं नाही की आपण एकदा ट्रीटमेंट घेतली आणि संपलं, असं नाही आहे.
केलं आणि थांबलो.
त्यामुळे खूप काळजीने तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्याच्यानुसार उपचार करावा लागतो.
डॉक्टरांनी अतिशय सोप्या शब्दात हे सांगितलेलं आहे की एकदा तुम्हाला आजाराचं मूळ कळलं की कशामुळे हे झालेलं आहे आपल्याला आणि ते काय आहे हे कळल्यानंतर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जे जे सूचना तुम्हाला मिळालेल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन केलं तर हा जो प्रोग्रेशन आला, वाढत जाणारा आजार आहे, त्याला आपण व्यवस्थित हाताळू शकतो, त्याला मॅनेज करू शकतो. डॉक्टर, तुम्ही हे अतिशय छान आम्हाला समजावून सांगितलं, खूप छान वाटलं. धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार. या भागात आपण प्रभावी डायलिसिस या विषयाची वैद्यकीय बाजू माहिती करून घेऊयात.
डायलिसिस काय आहे डॉक्टर?
डायलिसिस म्हणजे हे किडनीचं काम तेव्हा कमी होतो, खूपच कमी होतो, तेव्हा शरीरातून टॉक्सिन्स वाढायला लागतो. तो पुढच्या उपचारमध्ये डायलिसिस म्हणून ट्रीटमेंट लागतो. डायलिसिसमध्ये दोन प्रकारचे असतो. डायलिसिस म्हणजे थोडक्यात सांगायचे म्हणजे किडनीचं काम दुसरं कोणीतरी करावं लागेल. ते फिल्ट्रेशनचं जे काम आहे, जो टॉक्सिन्स काढायचे काम आहे, ते काम डायलिसिस करतात. डायलिसिसमध्ये दोन प्रकारचे असतो, एक हिमोडायलिसिस आणि दुसरं पेरिटोनियल डायलिसिस. हिमोडायलिसिस म्हणजे रक्तशुद्धीकरणाचे काम रक्तमुळं होतं, रक्त बाहेर येतो, मशीनमध्ये जातो, फिल्टरमध्ये फिल्टर होतो आणि ते परत रिटर्न केला जातो. युजली आठवड्याला दोनदा किंवा तीनदा डायलिसिस असं लागतो. हे तुमचं डॉक्टर ठरवता येईल की की कधी करायची, म्हणजे दोनदा करायची का तीनदा करायची. हे पेशंटचं आवश्यकता कसं आहे त्याच्यावर डॉक्टर ठरवतात. हे तुमच्या डॉक्टरांचे सल्ला घेऊन तुम्ही हे ठरवायचे की आठवड्याला दोनदा लागणार आहे की तीनदा लागणार आहे. दुसरे डायलिसिस ते पेरिटोनियल डायलिसिस म्हणतो आणि हे झालं एक हिमोडायलिसिस, ते रक्ताची डायलिसिस जो हॉस्पिटलमध्ये जाऊन करावा लागतो आठवड्याला दोनदा या तीनदा.
ओके.
दुसरं डायलिसिस जो आहे ते पेरिटोनियल डायलिसिस, तो घरी करता येईल.
अच्छा.
ह्याला पेशंटला वारंवार डाय हॉस्पिटलला जावं नाही लागतं, फक्त फॉलोअपसाठी डॉक्टरांकडे सल्ला घ्यावा, फॉलोअपला जावं लागतो. पेरिटोनियल डायलिसिस म्हणजे पोटात ट्यूब टाकायला जातो आणि त्याच्यामध्ये ते सोल्युशन्स जो मिळतो ते पॅक्ड सोल्युशन्स असतात आणि ते सोल्युशन्स आत सोडतो आपण, चार ते सहा तास आत ठेवतो आणि नंतर काढतो. हे दिवसातून दोनदा किंवा तीनदा करावं लागतो, घरी करावं लागतो. हे खूप सोपं आहे. घरी करणं म्हणजे त्याला प्रत्येक एक्सचेंज जो म्हणतो आपण, म्हणजे पाणी आत सोडणं आणि आत गेलेलं पाणी बाहेर सोडणं, ह्याला फक्त वीस मिनिटं लागतो, वीस ते पंधरा मिनिट लागतो.
अच्छा. डायलिसिस सोबत आणखी काय काय गोष्टी केल्या तर हे सगळं आणखी छान छान होऊ शकतं, सुसह्य होऊ शकतं आणि पेशंटला त्याचा फायदा होऊ शकतो, असं काय काय करता येतं?
हे पण महत्त्वाचे प्रश्न आहे. डायलिसिस फक्त एक उपचार नाही आहे, त्याच्यासोबत आणखी उपचार चालू ठेवावा लागतो आपल्याला. एकदा दीर्घकालीन असलेला किडनीचा आजार कळाल्यानंतर डायलिसिससोबत पथ्य पाळणं खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पाण्याचे अंश कमी ठेवणं, मीठ कमी ठेवणं, फॉस्फरस आणि पोटॅशियम वाढू नये म्हणून काय काळजी घ्यावा लागतो, कुठला पदार्थ आपल्याला नाही खावा लागतो, कुठला पदार्थ खावा लागतो, ही गोष्टी महत्त्वाची आहे. ह्याच्यासोबत गोळ्या उपचार जो चालू केले होते आपण, शुगरसाठी असू दे किंवा ब्लड प्रेशर असू दे, तुमचं डॉक्टरांनी जो सल्लानुसार जो गोळ्या औषध चालू आहे ते टाईमवर घेणं खूप महत्त्वाची आहे. पथ्य पाळणं, टाईमवर डायलिसिस करणं, वेळेवर जाऊन डायलिसिस करणं आणि गोळ्या औषध उपचार टाईमवर घेणं हे खूप महत्त्वाची गोष्टी आहे चांगलं जीवन जगण्यासाठी.
आत्ता डॉक्टरांनी जे शेवटी सांगितलेलं आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते आपण सगळ्या रुग्णांनी जर फॉलो केलं तर ते आपलं आयुष्य आणखी आणखी नॉर्मल आणि आपण छान जगू शकतो. धन्यवाद डॉक्टर या माहितीसाठी.
धन्यवाद मॅम.
नमस्कार. या भागात आपण ट्रान्सप्लांटची तयारी या विषयाची वैद्यकीय बाजू माहिती करून घेऊयात.
डॉक्टर, मी स्वतः एक क्रॉनिक किडनी डिझीज पेशंट आहे आणि गेले अकरा वर्षापूर्वी ते डिटेक्ट झालं होतं मला. मी डायलिसिसवर पण होते आणि नंतर माझं किडनी प्रत्यारोपण म्हणजे ट्रान्सप्लांट झालं. त्यानंतर मला एक नवीन आयुष्य मिळालं आणि मी एक आनंदी आयुष्य गेले साडेपाच वर्ष जगते आहे. तुम्ही आम्हाला ट्रान्सप्लांटबद्दल सांगाल का? किडनी प्रत्यारोपणाबद्दल सांगाल का?
हो मॅडम. तेव्हा दीर्घकालीन असलेल्या किडनीचं विपरीत परिस्थितीमध्ये जातो, त्याचा दोन उपचार असतो. एक मॅडम तसं म्हटले की डायलिसिस किंवा किडनी प्रत्यारोपण किंवा किडनी ट्रान्सप्लांट म्हणतो आपण. किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे काय आहे? नॉर्मली लोकांना दोन किडन्या असतात, तेव्हा किडनी फेल होतो, आपण किडनी प्रत्यारोपणमध्ये एक किडनी त्यांना बसवतो. नॉर्मली किडनी इथं पाठीमागं असतात मणक्याच्या बाजूला, तर किडनी प्रत्यारोपण तेव्हा करतो आपण, किडनी खाली इथं बसवतात. ते किडनी प्रत्यारोपण हे एक खूप उपयोगी ट्रीटमेंट आहे. ह्याचं बेनिफिट्स काय मी थोडक्यात सांगतो तुम्हाला. पहिली गोष्टी म्हणजे डायलिसिस बंद होतात. जर किडनी ट्रा किडनी ट्रान्सप्लांट जर सक्सेसफुल झाली, चांगलं काम करायला लागले किडनी, मग डायलिसिस कमी करावं लागतं.
अरे वा,
वारंवार हॉस्पिटलमध्ये जा जाऊन डायलिसिस करणं बंद होईल.
चालेल.
दुसरी गोष्टी महत्त्वाची, ह्याच्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ जो म्हणतो आपण, म्हणजे ती खूप चांगला असतो.
हा
म्हणजे डायलिसिसमध्ये थोडक्यात थोडं वर खाली होऊ शकतो क्वालिटी ऑफ लाईफ. ते कम्पेअर केलं आपण, जो पेशंट डायलिसिसवर आहे ते कम्पेअर केलं, जो प्रत्यारोपण झालेला पेशंट असतो, किडनीचं प्रत्यारोपण झालं, त्यांच्यामध्ये quality of life hundred percent better असतो. तर दू खूप महत्त्वाची गोष्ट आहे क्वालिटी ऑफ लाईफ. तिसरी बेनिफिट जो मी सांगतो ते हे आयु. आपल्या डायलिसिसमध्ये आयु रिस्ट्रिक्टेड असतो, तेव्हा आपण प्रत्यारोपण करतो, किडनी प्रत्यारोपण, तो आयु आपल्याला वाढतो. तो लॉंगविटी जो म्हणतो आपण, आयु वाढणं, क्वालिटी ऑफ लाईफ आणि डायलिसिस बंद होणं, ही खूप महत्त्वाची ट्रान्सप्लांटचं बेनिफिट्स आहे.
हा डॉक्टर, ट्रान्सप्लांटचे प्रकार किती असतात?
हो, ट्रान्सप्लांटमध्ये मूलतः दोन ट्रान्सप्लांट म्हणतो आपण मॅडम. जसं live donor kidney, living donor kidney transplant एक प्रकारची आहे, जेव्हा जिवंत असलेला माणूस दुसऱ्या माणूसला किडनी देतो. आणि दुसरं हे कॅडेवर ट्रान्सप्लांट, तेव्हा मृत्यू झालेला पेशंट जर इच्छुक असेल की माझा मृत्यू झाल्यानंतर माझं अवयव डोनेट करायचे, तसं पेशंटचा किडनी घेऊन आपण जो लावतो त्याला आपण कॅडावर ट्रान्सप्लांट म्हणतो. हे दोन प्रकारचे कॅडावर ट्रान्सप्लांट असतो. लिव्हिंग डोनर किडनी ट्रान्सप्लांटमध्ये घरचं कोणी माणूस किडनी द्यावा लागतो.
हम्म.
ह्युमन ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन ॲक्ट अनुसार फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह आपण घेता येईल. म्हणजे फर्स्ट डिग्री रिलेटिव्ह म्हणजे आई, बाबा, भाऊ, बहीण, मुलं, त्यांचं वय अठराचं पुढं आहे, आणि बायको, नवरा हे किडनी देता येईल. आणि आता आता त्याच्यामध्ये ग्रँड पेरेंट्स पण ॲड केले, म्हणजे त्यांना थोडं लहान पोरांना तेव्हा आपण ट्रान्सप्लांट करतो, त्यांचं ग्रँड पेरेंट्सचं वय आणि किडनी पण चांगला असतो, त्यांना पण घेऊ शकतो आपण.
ओके.
दुसरी ट्रान्सप्लांट ते हे कॅडॅवर ट्रान्सप्लांट. जेव्हा मृत्यू झालेला पेशंट जर इच्छुक असेल, म्हणजे मृत्यू झाल्यानंतर मला किडनी द्यायची आहे की डोनेट करायची, तसं पेशंटला आपण रजिस्टर करतो. ते लिस्टमध्ये जर तुमचं नाव नोंदणी झालं असेल, मग तुमचं नंबर अनुसार तुम्हाला कॉल मिळेल की तुमचा आज किडनीच्या ट्रान्सप्लांटसाठी तुम्हाला कॉल आहे, तुम्ही तयार असेल तर या हॉस्पिटलला. तसं एमर्जन्सीमध्ये पण कॅडॅवर ट्रान्सप्लांट्स होतात.
वा डॉक्टर, जसं तुम्ही सांगितलं आम्हाला त्याप्रमाणे खरंच ट्रान्सप्लांट ही गोष्ट, हा उपचार ह्या आयुष्य बदलून टाकणार आहे, ह्याचं मी स्वतः उदाहरण आहे. तुम्ही अतिशय सोप्या शब्दात ही माहिती आम्हाला दिली, ते तर उत्तमच झालं. ट्रान्सप्लांट हे निष्णात डॉक्टर आणि योग्य तंत्रज्ञानाच्या आधाराने अतिशय उत्तम पद्धतीने होतात, याचे हजारो उदाहरणं आता आपल्या देशात आहेत आणि त्यामुळे या उपचारासाठी रुग्णांनी जावं अशी आम्ही तुम्हाला सल्ला देऊ. पण त्यासाठी तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांचा पण सल्ला घ्या आणि आपलं आयुष्य आणखी चांगलं करण्यासाठीचा प्रयत्न करा. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार सगळ्या गोष्टी केल्या तर ट्रान्सप्लांट नंतरचं आयुष्य तुमचं अतिशय छान जाऊ शकतं. ही सगळी माहिती आम्हाला दिल्याबद्दल डॉक्टर तुमचे खूप खूप आभार. तुम्ही इथे आलात यासाठी धन्यवाद.
धन्यवाद.
अधिक माहितीसाठी जनकल्याण स्वास्थ्य सल्ला व मार्गदर्शन केंद्राला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: सेवा भवन, सर्वेक्षण क्रमांक एकशे छत्तीस, पटवर्धन बाग चौक, गुळवणी महाराज पथ, एरंडवणे, पुणे चार एक एक शून्य शून्य चार. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव तेवीस पन्नास शून्य दोन छत्तीस, चौऱ्याण्णव तेवीस पन्नास शून्य दोन छत्तीस, nine four two three five zero zero two three six.